नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. परळीतील सहदेव सातभाई यांच्या खुनाचा प्रयत्न आणि लूट प्रकरणात बीड पोलिसांनी वाल्मिक कराड समर्थक रघुनाथ फड गँगवर मोकोका अंतर्गत कारवाई केली होती. यात सातपैकी पाच जणांवरील मोकोका मागे घेण्यात आलाय. आता पुन्हा एकदा या पाचही जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गीतेवर मोकोका कायम ठेवण्यात आलाय. नांदगोळा येथील रहिवासी असलेल्या गोट्या गीतेवर खून खुनाचा प्रयत्न, खंडणी असे दहा ते पंधरा गंभीर गुन्हे नोंद असून तो अद्यापही फरार आहे. गोट्या गीतेसह जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गीते या पाच जणांवरील मोकोका रद्द करण्यात आला. मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्यावरील मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर टोळी प्रमुख रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फड या दोघांवर मोकोका याआधीच कायम ठेवण्यात आला होता. गेल्या काही काळात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या घटनांनी बदनाम होत आहे. तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, पवनचक्की पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडसह त्यांच्या टोळीवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जिल्ह्यातील चार वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्यावर मोकोका अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली होती. या चार गँगपैकी एक असलेल्या फड गँगवर कडक कारवाई करत सात जणांवर मोकोका लावण्यात आला होता. आता त्यापैकी पाच आरोपींवरचा मोकोका रद्द झाला होता. मात्र आता पुन्हा एकदा या पाचही जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गीतेवर मोकोका कायम ठेवण्यात आलाय. आणि त्याचबरोबर बीडच्या परळीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तडोळी येथील शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर खून हल् खुनी हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोरांनी त्यांना जीवे घेण्याच्या उद्देशाने लोखंडी रोड, फरशी आणि काठीने मारहाण केली होती, ज्यात ते गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर सहदेव सातभाई यांच्या खिशातील दोन लाख सत्तर हजार रुपये देखील जबरदस्तीने काढून घेण्यात आले, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.